अकोले शहर आणि परिसरात बिबट्यांचा वावर वाढला असून कुत्री, शेळ्या, बकरी, डुकरं यांच्यावर हल्ला करीत त्यांचा फडशा पाडल्याच्या अनेक घटना समोर येत असतानाच शहरात भरवस्तीत बिबट्याने पाळीव प्राण्यांवरचे हल्ले वाढत असल्याचे समोर आले आहे. अकोले शहरवासियांमध्ये यामुळे घबराटीचे वातावरण पसरले आहे. आज गुरुवारी पहाटे चार वाजून चौदा मिनिटांच्या दरम्यान अकोले शहरातील धुमावाडी रोडवरील वृंदावन कॉलनीतील माजी नगरसेवक नामदेव पिचड व नाशिक येथे पशुसंवर्धन विभागात सहाय्यक आयुक्त पदावर कार्यरत असणाऱ्या डॉक्टर राहुल पिचड यांच्या बंगल्याच्या आवारात थेट गेटवरून उडी मारून बंगल्याच्या पोर्चमध्ये असलेल्या कुत्र्यावर हल्ला करीत त्याला थेट बंगल्याच्या बाहेर आवाराच्या बाहेर ओढत नेत असल्याची घटना घडली आहे. ही संपूर्ण घटना सी सी टी व्ही कॅमेऱ्यात कैद झाली असून या घटनेने परिसरात घबराटीचे वातावरण पसरले आहे. तर या बिबट्यांचा बंदोबस्त करण्याची मागणी नागरिक करत असून पिंजरा लावण्याची मागणी पुढे आली आहे. अकोले शहरात बिबट्यांचा वावर वाढला असून यामुळे अकोले शहर वासियांमध्ये घबराटीचे वातावरण पसरले आहे. या बिबट्यांचा तातडीने बंदोबस्त करण्यात यावा अशी मागणी अकोले शहरवासियांच्या वतीने करण्यात येत आहे. आज दिनांकसाठी अकोल्याहून श्रीनिवास रेणुकदास.